आणि सगळ्या कुरुक्षेत्रावरनं जिथं भीष्माचार्यांची छावणी होती त्या छावणी समोर गेल्यावर तिने विचारलं, दादा दादा मला कुठं आणलंय, कुठं आणलंय? अगं तिने म्हणले काय नाही, आपले पितामह त्यांचं काय नाही, फक्त दर्शन घ्यायचंय आपल्याला, दर्शन घ्यायचंय. ऐका दर्शन ठीक आहे म्हणले. त्यांनी सांगितलं मी बाहेर थांबतो, तू आज जाऊन दर्शन घ्यायचं आणि पायाचं वाजू नाही तर हिथं जोड काढ, पण गेल्यानंतर दर्शन घेताना हातातल्या बांगड्या वाजल्या पाहिजेत ह्याची मात्र काळजी घे. आणि ती गेली. भीष्माचार्य नुसतं सान संध्या करून भगवंताची पूजा करून नुसतं त्याचं चिंतन करत पलंगावरती पोहडले होते, झोपले होते. आणि चिंतन कुणाचं करत होते? बाहेर उभा आहे त्याचं, तो बाहेर उभा आहे ना छावणीच्या बाहेर, त्याचं चिंतन करत होते. आणि ती आत गेली, बांगड्या वाजवल्या. त्यांच्या लक्षात आलं माझं दर्शन घ्यायला कोणतरी स्त्री आलेली आहे. आणि त्यांच्यातनं मुखातनं आशीर्वाद बाहेर पडला, अखंड सौभाग्यवती भव. ऐका, उद्या सूर्यास्तापूर्वी मी पांडवी पृथ्वी करीन. शब्द काही येड्या गाबाळ्याचं नव्हतं, एका महात्म्याचं होतं, ध्यानात असू द्या महात्म्याचं. आणि त्यांची प्रतिज्ञा देव सुद्धा मोडू शकत नव्हता, देव सुद्धा, देवाची ताकद नव्हती प्रतिज्ञा मोडण्याची. आणि त्यांच्या लक्षात आलं परत माझ्या मुखातनं आशीर्वाद बाहेर पडलाय, अखंड सौभाग्यवती भव. कोणतरी स्त्री आली, डोळं उघडलं, बघितलं तर द्रौपदी समोर. द्रौपदी विचारलं, बाळ्या बाळा तू का आली, कशी आली? आता सूनच होते ना, सून होती पांडवांची ती पत्नी, पांडवांची पत्नी ती हस्तिनापूरची राणी होती. ती म्हणली बाळा तू कधी आलीस आणि कुणाबर आली इतक्या रातची? कोण आलंय तुझ्याबर? धर्म आलाय, भीम आलाय, अर्जुन आलाय, नकुल सहदेव कोण आलंय? ती म्हणली कोणच नाही. मग कोण आलंय? तिने सांगितलंच नाही कोण आहे बाहेर. ती म्हणले कशाला आपणच जाऊन बघू कोण आहे बाहेर. भीष्माचार्य उठले, बाहेर गेले, बाहेर बघितलं तर जगाचा बाप भगवान श्रीकृष्ण असा थाय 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 नुसता नाचत होता. का का त्याला आनंद ह्याचा झालता, जिथनं प्रतिज्ञा बाहेर पडली नी पांडवी पृथ्वी करेन, तिथनंच आशीर्वाद बाहेर पडला तर वाचतील.
भीष्म बन केला करार
ऐका ऐका. आणि देव नाचत असताना देवाच्या काकतनं काहीतरी खाली पडलं. भीष्माचार्यांनी बघितलं. भीष्माचार्यांना असं वाटलं काय पडलं ती घ्यायसाठी देवाला वाकवण्यापेक्षा आपणच उचलू, काय पडलंय बघू. भीष्माचार्यांनी वाकून ती खाली पडलेलं हातात घेतलं, बघितलं तर ते द्रौपदीचे जोडे होते. जोडे जोडे चप्पल जगाच्या बापाने हातात घेतली होती, नाचत होता. मला सांगायचंय काय, त्यांनी भजन केलं, त्यांचं जोड सुद्धा देव वागवतो. ऐका, भजन भगवंताचं केलं ना, त्याचं जोड सुद्धा देव वाज वागवतो. आणि तुकोबाराय देवाला प्रार्थना करता, देवा आज तुझ्या हातात काय नाही सांग ना, सगळं तुझ्या हातात आहे, सगळं. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेव हाती दूध प्याला, भरिली हुंडी नरशी मेहत्याती, धनाजी जाताची शेते पेरी, मीराबाईसाठी विषाच्या टप्प्याला, दामाजीचा झाला पाडिवार, लाक्या कोल्या त्याचा ढोल पिटी. काय केलं नाही सांगा ना. कबीराचे मागे विनू लागे शेले आणि उठविले मूल कुंभाराचे. अजून काय दिलाय का? यशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देऊनी करणा हाती, कीर्ती दिगंती फाकविली. अरे देवा, ह्यांची जशी अवस्था केली तशीच माझी पण अवस्था करना.
ऐसे करीला पांडुरंगा, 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 ऐसे करीला ऐसे करीता पांडुरंगा, ऐसे करीता पांडुरंगा, ऐसे करीता पांडुरंगा, ऐसे करीता।
सर्वांनी टाळी वाजवा, भजन करा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा विठ्ठल.
खाली बसा थोड्या वेळ.
काय झाले झाले काय?
खाली खाली बसा.
फुलं वाटतात,
बराच वेळ सेवा आहे, खाली बसा.
फुलं वाटतात महाराज. हा सगळं करू की दबा वाजला का? गडबडला का करू नका, मी पाया पडतो तुमच्या.
बसा, खाली बसा, आपल्याला फुलं टाकायचे.
सगळं करू नका. अकरा वाजलं काय? अकरा. ऐका, अकराला फुलं टाकायच्यात काय? हो हो, वाटू द्या. बरं वाटा वाटा, ए वाटा वाटा. हाय सगळ्यांचं म्हणणं म्हणल्यावर ना. ऐका, आयशे करी गा पांडुरंगा, देवा या बाकीच्या जसं भक्तांना केलं ना तुझं, तसं मला पण तुझं घरून घे. आयशे करी गा पांडुरंगा, शुद्ध रंग वावे रंगा, पुरे पुरे आता नको डोजियाची सत्ता, आपल्यावर सत्ता दुसऱ्याची. अय आपल्यावर सत्ता दुसऱ्याची, हा आपल्यावर सत्ता दुसऱ्याची. ऐका, महिलांना प्रश्न करतो, महिलांना महिलांना सगळ्या जन्मापासून तुमच्या लग्नापर्यंत तुमच्या कोणाची सत्ता होती? अ बोला की बापाची होती, बरोबर आहे. लग्नानंतर पोराचं लग्न होस्तवर कोणाची सत्ता? मालकाची, नवऱ्याची, बरोबर आहे का? नवऱ्याची, बरोबर आहे. नवरा थकला मग परत कोणाची सत्ता? पोराची. आहे का नाही सत्ता आपल्यावरती? आता ऐका, आपण आपल्या लग्नापर्यंत लहान होतो तर आपल्यावर कोणाची सत्ता होती? बोला की मग सांगा की राव, माझा मी मरायची वेळ झाली. कोणाची होती? बापाचे. लग्न झाले हो, पोरं मोठी होतावर कोणाची सत्ता आहे? उठ म्हणलं की उठ आणि बस म्हणलं की बस. चाल बोला की.
घालवली का सगळ्यांना नवऱ्याची आबरू? बायकोची ती म्हणते बायकोची. ऐका, आपलं हातपाय थकलं, आपण वयोवृद्ध झालं, आता आपल्या सत्ता कोणाची? पोरांची ना, पोराची ना. आपण स्वतंत्र आहोत का? आहे का? अजिबात नाही. मग ती सांगते वास ह्यांची सत्ता नको, आता तू आणि मी पुरे पुरे, आता नको तुझी याची सत्ता. आणि त्याचबरोबर आपण ह्या खोट्या प्रपंचात अडकलो, खोट्या मायाजाळात अडकलो, त्याच्यामुळं आपल्याला दुःख भोगावं लागत आहे. त्यामुळं खोट बाजूला करा, म्हणजे लटके ते फेडा, म्हणजे माझं सगळं दुःख निघून जाईल. अभंगाचं चौक
लटके ते फेडा, लटके ते फेडा, लटके ते फेडा, लटके ते फेडा, लटके ते फेडा,
फुलं सगळ्यांना वाटा. पकवाजा दाबायच्या.
लटके ते फेडा. तुका म्हणे तुका.